आदरणीय लोकनेते गणेश नाईक साहेबांच्या याच्या नेतृत्वाखाली ही नवी मुंबई चालली आणि बराचसा फरक, चांगला फरक त्यामध्ये निवडून आला. महाराष्ट्रामध्ये नंबर वन शहर, राहण्यासाठी नंबर वन शहर, आर्थिकदृष्ट्या नंबर वन शहर, हे सातत्य आम्ही कायम ठेवलेलं आहे. प्रायव्हेट होल्डिंग नसून प्रत्येक होल्डिंग ही महापालिका उभारेल. जमीन मालकाला त्या होल्डिंगची रॉयल्टी त्या ठिकाणी देईल. एक बुकलेट त्या ठिकाणी तयार करेल आणि त्या बुकलेटमध्ये कुठल्या दिवशी कुठल्या होल्डिंगचा काय रेट असेल आणि तुम्ही आम्ही असेल तर आपला तुम्हाला होल्डिंगवरती काय लावायचं असेल तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन बुकिंग करून त्या ठिकाणी करू शकता. राज्याचं नशीब आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांसारखे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत आणि एक प्रोग्रेसिव्ह भूमिका घेऊन ही जी पॉलिसी आहे मला वाटतं नवी मुंबईत ते लागू करतीलच, तर इतर महापालिकेत देखील ते लागू करतील असा विश्वास. समान काम समान वेतन देणारी पहिली महानगरपालिका ही नवी मुंबई महापालिका. बाय एअर देखील आलेला आहे, जेएनपीटीच्या माध्यमातून बाय सी देखील आलेला आहे आणि रोडच्या बाबतीत तर सगळे समृद्धी मार्ग, त्या ठिकाणी दिल्ली हायवे, अलिबाग कॉरिडोर, हे सगळे कॉरिडोर हे नवी मुंबईतून जातात. त्यामुळे दळणवळण साधनामध्ये केंद्रस्थान नवी मुंबई म्हणून उदयास आलेलं आहे.
नमस्कार, महा एम टी व्ही मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहेत अजिंक्य सावंत आणि साक्षात सावंत. मुंबईतील जागेच्या कमतरतेला पर्याय म्हणून उभारण्यात आलेलं शहर म्हणजे नवी मुंबई. नवी मुंबईच्या निर्मितीनंतर या शहरानंही मुंबईप्रमाणेच वेग घेतला. स्वच्छतेच्या बाबतीत नवी मुंबई शहरानं कायमच अग्रगण्य स्थान पटकावलंय. गेल्या काही काळात या शहराचं राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण हे प्रामुख्यानं चर्चेचे राहिलेले मुद्दे आहेत. जसजशी लोकवस्ती वाढत गेली तसतशा समस्या जाणवू लागल्या. नवी मुंबईकर आणि त्यांच्याभोवती निर्माण होणाऱ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत नवी मुंबईचे माजी महापौर सागरजी नाईक. सर नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारतमध्ये आपलं खूप स्वागत.
नमस्ते, धन्यवाद.
योगायोग म्हणजे सागर नाईक यांचा दिनांक दहा सप्टेंबर रोजी म्हणजे आज वाढदिवस आहे. सर, सगळ्यात आधी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
आणि माझा पहिला प्रश्न आहे की या वर्षीचा जन्मदिनाचा संकल्प नेमका काय असणार आहे?
यावर्षी म्हणजे आता निवडणुका येणार आहेत, त्यामध्ये नवीन सभागृह त्या ठिकाणी स्थापन होणार आहे. निश्चितच पक्षाने जबाबदारी दिली तर सभागृहात जाण्याची मला वेळ येईल. तर सभागृहाच्या माध्यमातून जर वेळ जर पक्षाने संधी दिली, नाहीतर बाहेरूनच या नवी मुंबई शहराला अग्रेसर करण्याचा, स्वच्छतेच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने आणि आरोग्याच्या दृष्टीने आणि नागरिकांच्या सर्व सुविधा पूर्ण करण्याच्या दृष्टीने माझा संकल्प असणार आहे.
सर, वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी तुम्ही महापौर झालात, तेव्हाची नवी मुंबई आणि आता त्या गोष्टीला दहा वर्ष उलटून गेलेत, तर प्रश्न बदलले आहेत की अद्यापही समस्या त्याच आहेत?
प्रश्न तेच आहेत, पण उत्तराच्या जास्त जवळजवळ आपण जात न दिसणं. समस्या कधी संपत नाही, पण समस्या या कमी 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 होत जातात.
दोन हजार दहा नंतर जी नवी मुंबई आम्ही विचार केली होती त्याच्याकडे पोचत आहोत, पण काही परिस्थितीमध्ये निवडणुका नाही झाल्या, कोविडचा काळ आला, यामुळे अनेक गोष्टीमध्ये त्याला खंड पडला आणि निश्चितच वेळ कोणासाठी थांबत नाही. पण दहा नंतर आदरणीय लोकनेते गणेश नाईक साहेबांच्या याच्या नेतृत्वाखाली ही नवी मुंबई चालली आणि बराचसा फरक, चांगला फरक त्यामध्ये निवडून आला. आम्ही सातत्य ठेवण्यामध्ये कायम राहील. महाराष्ट्रामध्ये नंबर वन शहर राहण्यासाठी नंबर वन शहर, आर्थिकदृष्ट्या नंबर वन शहर, हे सातत्य आम्ही कायम ठेवलेले आहे. आणि जी कुठली गोष्टीमध्ये स्पर्धा होईल त्यामध्ये निश्चितच नवी मुंबई शहर हे नेहमीच नंबर वन राहणार आहे. त्यामुळे दोन हजार दहा असो किंवा आता पंचवीस असो तर त्यामध्ये खूप फरक झालेला आहे आणि पंचवीस नंतर आता इलेक्शन झाल्यानंतर अधिक फरक तुम्हाला दिसेल असा मला पूर्ण विश्वास आहे.
सर, नवी मुंबई विकास आराखडा अंतिम मंजुरीसाठी शासनाकडे गेलाय. तसंच नवी मुंबई महापालिकेनं अद्याप फेरीवाला धोरण, होर्डिंग धोरण याबद्दल सद्यस्थिती काय आहे आणि हा प्रश्न कधी मार्गी लागेल असं तुम्हाला वाटतं?
विकास आराखडा हा पार्शली मंजूर झालेला आहे. दुर्दैव असं होतं की विकास आराखडा मंजूर होत असताना प्रशासक त्या ठिकाणी होता, कुठलेही नगरसेवक त्या ठिकाणी नव्हते, त्यामुळे महापालिकेच्या महासभेमध्ये पुन्हा हा चर्चेला आलेला नाही. त्यामुळे अनेक भूखंड दुर्दैवाने हे बिल्डरांना विकले गेले सिडकोच्या माध्यमातून. सिडको ही एक संस्था नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये कार्यान्वित आहे. त्या ठिकाणी त्यांचं जो काही उपक्रम आहे ते पूर्णपणे नवी मुंबई महापालिका क्षेत्रातून करायचा असा त्यांचा निर्धार आहे आणि नवी मुंबई क्षेत्र कसं खाली जाईल असा प्रकारचा त्यांचा निर्धार वाटतो. मागे त्यांनी आम्ही रिझर्व केलेलं प्लॉट त्यांनी विक्रीस काढले, ते विकले आणि ते वाचवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आता काही ठिकाणी जे रिझर्वेशन चेंज केले त्याच्या सूचना हरकती मी हरकती नोंदवल्यात, निश्चितच त्याच्या हरकती नोंदवून त्याच्यावरती निर्णय होईल अशी पूर्ण मला आशा आहे. तोपर्यंत निवडणूक जर झाली तर पुन्हा एकदा त्याच्यावरती रिझर्वेशन टाकण्याचा देखील आमचा निर्धार त्या ठिकाणी आहे. कोर्टात जाण्याची देखील त्यासाठी भूमिका आहे. पण इथे आम्हाला मला आवर्जून सांगायला लागेल की आपले जे मुख्यमंत्री साहेब आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी यासाठी अतिशय सकारात्मक भूमिका त्यासाठी नेमलेली आहे. त्यांनी सांगितलं की सिडकोने आता त्यांचा गाशा जो आहे तो इथून नवी मुंबईतून निस्तारावा आणि जो काय कार्यभार आहे तो नवी मुंबई महापालिकेकडे सोपावा. आणि निश्चितच या माध्यमातून या शहरासाठी ज्या ज्या सुखसुविधा आपल्याला तयार करण्यासाठी स्पोर्ट्स असतील, आरोग्य असतील, फायर ब्रिगेड असतील, स्कूल असतील, सर्व गोष्टीसाठी आराखड्यामध्ये प्लॉट ठेवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सुविधा त्या ठिकाणी भेटते. आणि फेरीवालाविषयी विचारलं, फेरीवालाविषयी तर आमची स्पष्ट भूमिका आहे की फेरीवाला झोन तयार असले पाहिजे.
हम्म.
फुटपाथवरती फेरीवाले नसले पाहिजे, एक फेरीवाला धोरण केलं होतं. आणि सर्वप्रथम जो फेरीवाला असेल त्या भागामध्ये राहणारा व्यक्ती त्याचा पहिला अधिकार त्या ठिकाणी राहतो. त्याच्यानंतर रेडियस बाहेर जाऊन इतर लोकांना त्या ठिकाणी अधिकार राहतो आणि प्रत्येकाला लायसन्स भेटलं पाहिजे, स्वच्छता असली पाहिजे, अशा प्रकारचं फेरीवाला धोरण मंजूर केलं होतं, पण ते काही कारणामुळे रखडलं. तर निश्चितच येणाऱ्या बॉडीमध्ये, हाऊसमध्ये नव्याने फेरीवाला धोरण करण्याची आमची धारणा आहे.
हम्म.
त्यामध्ये अधिक इंटरनॅशनल लेवलचे फेरीवाले जे केऑस, फूड ट्रक या दृष्टीने कसं फेरीवाला एक रोजगार निर्मिती देखील करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. काही उत्पन्न पालिकेला भेटण्याच्या हिशोबाने करणार आहोत. होल्डिंग पॉलिसीच्या माध्यमातून कुठलंही होल्डिंग प्रायव्हेट नसो त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून, आता तुम्ही घाटकोपरला एक होर्डिंग पडल्याची तुम्ही घटना बघितलीच असाल, तर आम्ही केलं होतं की प्रायव्हेट होल्डिंग नसून प्रत्येक होल्डिंग ही महापालिका उभारेल, जमीन मालकाला त्या होल्डिंगची रॉयल्टी त्या ठिकाणी देईल, एक बुकलेट त्या ठिकाणी तयार करेल.
हो, बघितले.
आता बुकलेटमध्ये कुठल्या दिवशी कुठल्या होल्डिंगचा काय रेट असेल आणि तुम्ही आम्ही असेल तर आपला तुम्हाला होल्डिंगवरती काय लावायचं असेल तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन बुकिंग करून त्या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारचे उत्पन्न वाढवण्यासाठी होल्डिंग पॉलिसी आम्ही तयार केली होती, ती देखील रखडली. तर पुन्हा एकदा बॉडी आल्यानंतर निश्चितच पुन्हा ही अधिक आजच्या टायमाला साजेल अशा प्रकारची होल्डिंग पॉईंट तयार करून आणि निश्चितपणे बरोबर आम्हाला पूर्ण विश्वास आहे देवेंद्र फडणवीस साहेब या आपल्याला राज्याला लाभलेले, म्हणजे राज्याचं नशीब आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांचे सारखे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत आणि एक प्रोग्रेसिव्ह भूमिका घेऊन ही जी पॉलिसी आहे मला वाटतं नवी मुंबईत ते लागू करतीलच, तर इतर महापालिकेत देखील ते लागू करतील असा विश्वास आहे.
सो पुढचा प्रश्न असा आहे की नवी मुंबईत प्रामुख्याने चर्चेला जाणारा विषय म्हणजे समान काम समान वेतन. महापालिका कर्मचारी, CIDCO आणि अन्य शासकीय सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. यांचं या सगळ्या प्रश्नांचं उत्तर कामगारांना केव्हा मिळेल आणि आपण लोकप्रतिनिधी म्हणून या प्रश्नाकडे कसं पाहता?
प्रामुख्याने आता समान काम समान वेतन हे जे कंत्राटी कामगार जे कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून जे कामाला लागतात, समान काम समान वेतन देणारी पहिली महानगरपालिका ही नवी मुंबई महापालिका. आणि माझं नशीब आहे की मी तेव्हा महापौर होतो जेव्हा त्या कामगारांना समान काम समान वेतन त्या ठिकाणी देण्यात आलं. आज जे आपण स्वच्छ भारतमध्ये गार्डनमध्ये नवीन नंबर्स आपण घेतो त्यामध्ये यांचा मोठा वाटा त्या ठिकाणी आहे आणि त्यांना त्यांचा जो हक्काचा जो दर आहे, तो त्यांची जो मेहनत आहे ते देण्याचं जे आमचं योगदान आहे ते महापालिकेचं कर्तव्य आहे.
हम्म.
त्या माध्यमातून समान काम समान वेतन हे लागू केलं. नंतर देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा समान किमान वेतनच एवढं वाढवलं की ते समान काम समान वेतनापेक्षा अधिक झालं.
त्यामुळे आता किमान वेतनच अधिक आहे आणि ज्या पद्धतीने काम चालू आहे, आता काही कंत्राटी कामगार आहेत जे कॉन्ट्रॅक्ट वर्कर आहेत, त्यांना ठोक मानधनवाले, त्यांना समान वेतन कसं भेटेल, त्यांना वेतन श्रेणी कशी लागेल, त्यासाठी आम्ही काम करतो. आता भरती प्रक्रिया त्या ठिकाणी चालू झालेली आहे.
हम्म.
आता मी एक पत्र आयुक्त साहेबांना देणार आहे की नवी मुंबईमध्ये राहणारी जी लोकं आहेत त्यांचा अधिकार या नोकऱ्यांवरती सर्वप्रथम आहे, तर त्यांना पहिला प्राधान्य दिलं पाहिजे.
अच्छा. हम्म.
आणि जर त्यांच्यातून जर भरले गेले नाही तर इतर लोकांना घ्यायला हरकत नाही, कारण की शेवटी नवी मुंबईत राहणारी जी लोक आहेत ती डायरेक्ट स्टेक होल्डर या महानगरपालिकेचे आहेत, तर त्यांना प्रथम प्राधान्य देणं आणि या शहराचा नागरिक म्हणून ते माझे भाऊ वगैरे त्या ठिकाणी त्यांना ते नोकरीसाठी कुठे जातील, तर त्यामुळे त्यांना प्राधान्य देण्यासाठी मी आता पुढाकार त्या ठिकाणी घेणार आहे.
हम्म.
आणि निश्चितच या मी श्रमिक सेना म्हणून आमची एक युनियन देखील आहे, मी त्यांना सांगितले की आता आपण आयुक्तांकडे प्रशासनाकडे मागू, आता मागू, जेव्हा महापालिका अस्तित्वात येईल तेव्हा मागण्याची आवश्यकता पडणार नाही, मी देखील सभागृहामध्ये असू शकतो. तर ज्या काही समस्या असतील, ज्या महापालिका लेवलच्या असतील, त्या एकही समस्या कामगार रिलेटेड राहणार नाही, असा मी तुम्हाला शब्द त्या ठिकाणी देतो.
सध्या अशी वेळ आहे की कुठल्याही क्षणी निवडणुका घोषित केल्या जातील आणि याच वेळी प्रभाग रचना जाहीर झाली आहे, त्याला तुमचा विरोध आहे आणि तुम्ही न्यायालयात जाणार असल्याची भूमिका घेतली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
खरंच म्हणजे प्रभाग रचना जेव्हा जाहीर झाली तेव्हा मला तर धक्काच बसला, कारण की आपण जेव्हा सरकारी काम बघतो तेव्हा मार्गदर्शक तत्वे, नियम, नियमावली, निकष या सगळ्या गोष्टी असतात. कोणी कोणाला अंधारात ठेवून कोण काही मूर्ख आहे असं समजून काही लोक आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने काम करतात. पण आताचं हे जग हे आधुनिक जग आहे, तेवढं कोणाला आता मूर्ख बनवायच्या लेवलचं समजू नका. जेव्हा मी वॉर्ड फॉर्मेशन बघितलं तेव्हा मला वाटलं की अरे हा कुठल्या बुद्धिक माणसाने केलेला आहे की कुठल्या लहान मुलांनी केला, हाच प्रश्न पडतो. पहिला तो आयुक्तांकडून इलेक्शन कमिशनकडे जातो, आता आयुक्तांकडून युडीकडे जातो, युडीकडून इलेक्शन कमिशनकडे जातो. तर कुठल्या लेवलवरती झालं ते आम्हाला माहीत नाही. पण आता सूचना हरकती चालू झाल्यात. मी माझ्या अतिशय डिटेलमध्ये त्यांना नकाशे दिलेले आहेत, त्यांनी ज्या त्रुटी केलेल्या आहेत त्या वजा करून, निकामी करून, एक अतिशय त्रुटी आहेत, कमी त्रुटी केलेला नकाशा त्या ठिकाणी त्यांना सादर केलेले आहेत. आणि निश्चितच त्यांनी जर तो एक्सेप्ट नाही केला तर निश्चितच कोर्टाकडे आम्हाला दरवाजा ठोठावल्याशिवाय राहणार नाही. शेवटी प्रभाग रचना, आता तिकडे मी गॅरी मॅन्ड्रिंग हा एक शब्द वापरला आहे. गॅरी मॅन्ड्रिंग शब्द ऐकलाय तुम्ही?
नाही.
गॅरी मॅन्ड्रिंग हा एक युएसला एक शब्द आहे, डिक्शनरीमध्ये आहे. तो यासाठी आहे की एखादी प्रभाग रचना अशा पद्धतीने करायची ज्यामुळे एका पक्षाला त्याचा फायदा होईल.
अच्छा.
याला एक शब्द देखील आहे गॅरी मॅन्ड्रिंग. तो मी दोन हजार बावीसला देखील वापरला होता, पण तेव्हा सरकार हे वेगळं होतं.
अच्छा.
पण यावेळेस मला दुर्दैव आहे की तो पुन्हा तो शब्द वापरायची वेळ माझ्यावरती आलेली आहे. तर निश्चितच मला वाटतं आता दोन दिवसामध्ये सुनावणी त्या ठिकाणी आहे, तर अभ्यासपूर्वक मी माझं मत ते त्यांच्यासमोर मांडतील. त्यांची ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर आम्ही न्यायालयाचा दरवाजा त्या ठिकाणी ठोठावतो. आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे देखील त्या ठिकाणी त्यांच्याकडे देखील दाद मागू आणि निश्चितच जे अनैतिक झालेलं आहे, जे चुकीचं झालं आहे ते दुरुस्त करण्याचं काम करू.
तुम्ही प्रभाग रचनेला आव्हान दिलं तर न्यायालयात प्रश्न प्रलंबित राहिला तर निवडणुका पुन्हा लांबणीवर पडतील असं वाटत नाही का? आणि त्याबाबत तुमची काय रणनीती आहे?
बघा कसं आहे की निवडणूक लांबणीला पडली त्यांचं कारण आम्ही नाही. प्रत्येक बाब ही न्यायिक असली पाहिजे, कोणावर अन्यायकारक असली पाहिजे. निकष, नियम हे सर्वांसाठी सारखे आहे. कोणाला एकाला फायदा होण्यासाठी आणि एकाचं नुकसान करण्यासाठी जर काही गोष्टी केल्या असतील तर त्या दुरुस्ती केल्या पाहिजे. आता ही प्रथम स्टेज सुनावणीची आहे. त्यांनी जे चुकीचं केलेलं ते आम्ही निदर्शन आणून देऊ. तरी देखील ते जर ऐकत नसतील तर आम्हाला आमचा जो अन्याय होत असेल आम्ही तो सहन करत बसणार नाही आहोत. तर तो अन्याय दूर करण्यासाठी आम्हाला न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागणार. आता न्यायालय किती वेळ घेईल, याला विलंब लावेल हे आम्हाला माहीत नाही, पण न्यायालयात जाणं हा आमचा अधिकार आहे, तो निश्चितच आम्ही त्या ठिकाणी करू. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की न्यायालयात गेल्यावर न्यायालय आम्हाला तो न्याय देऊन राहील.
दोन वेळा नवी मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाची तुम्ही जबाबदारी सांभाळली आहे, तर तेव्हा तुम्ही केलेल्या कामांचा आता आगामी निवडणुकांमध्ये कसा उपयोग होईल असं वाटतंय तुम्हाला?
तेव्हा मी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचे जे विजन राबवण्याचं काम करतो. नवी मुंबई हे एकदम सुंदर शहर आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेलं, मॅनेज केलेलं शहर आहे. एकमेव महापालिका भारतातली असेल की जिला double A plus credit rating आहे, ती आत्तापर्यंत कायम ठेवण्यात आलेली आहे. मी शिक्षणामध्ये त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम केलं होतं. मी माध्यमिक शाळा पहिला आठवीपर्यंत शाळा असायच्या, तेव्हा माध्यमिक शाळा सुरू केल्या होत्या, हॉस्पिटल्स सुरू केली होती, त्याचबरोबर स्मशान विजन त्या ठिकाणी चालू होती, तलावं त्या ठिकाणी बनवली होती, क्रीडा उपक्रम मी चालू केली होती.
अच्छा.
आता त्या ठिकाणी मी व्यावसायिक संघ प्रत्येक क्रीडाचे, जेणेकरून आपल्या क्रीडापटू नवी मुंबईतून इंटरनॅशनल लेवलचे तयार होते. त्या ठिकाणी प्रत्येक मुलाची ॲप्टिट्यूड टेस्ट चौथीला आणि दहावीला, ज्यामुळे त्यांना जीवनात कुठे जायचं आहे त्याचा पहिलाच त्यांना आधार भेटेल. त्याचबरोबर आता इंग्लिश मीडियम, आम्ही मराठी मीडियम बंद करायचं चाललेलं आहे, कारण की त्या शाळेलाच विचारणार आम्ही तिकडच्या पालकांना की तुम्हाला इंग्लिश मीडियम पाहिजे की मराठी मीडियम पाहिजे.
हम्म.
आता आमची आपण सगळी आता पोरं सगळी इंग्लिश मीडियमला शिकतात, मराठी कंपल्सरी प्रत्येकाने शिकलीच पाहिजे.
मराठी प्रत्येकाला यायला पाहिजे. मराठी कंपल्सरी शिकून इतर सगळ्या भाषा, कारण मी स्वतः मराठी मीडियममधून शिकलेलो आहे. मला काय त्रास झाला हा मलाच माहिती. तर गरीब पोराला त्रास होईल जे मराठी जातो. दहावीपर्यंत आपण जठर बोलायचो, अकरावीला गेलो स्टमक बोलायला लागलो, तर तो चेंज होणं खूप कठीण त्या ठिकाणी जातो. त्यामुळे आपली मुलं पाठी राहावं अशी माझी इच्छा नाही. शेवटी शिक्षणच लोकांना वरती आणण्याचं काम त्या ठिकाणी करतं. आणि त्यामुळे या बाबतीत आम्ही खूप आग्रह धरलेला आहे की आपण प्रत्येकाला चांगलं दर्जाचं शिक्षण त्या ठिकाणी द्यायचं आहे. स्वच्छतेमध्ये येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबई शहर अधिक चांगलं होणार. आता आम्ही बोलतो की आम्ही नंबर वन आहोत, पण आम्ही नापासांमध्ये पहिले आहोत. अधिक त्यामध्ये खूप करण्याची गरज आहे. जर कुठलंही शौचालय त्या ठिकाणी बांधलेली आहे, मोठा अधिकारी देखील त्या शौचालयाचा वापर करू शकतो, अशा प्रकारची स्वच्छता ठेवण्याची, मी देखील ते वापरू शकतो, अशा प्रकारची स्वच्छता ठेवण्याची धारणा आम्ही त्या ठिकाणी ठेवलो. तर हे शहर सुंदर, स्वच्छ, प्रगतिशील, शैक्षणिकदृष्ट्या उत्तम, क्रीडा क्षेत्रात उत्तम, व्यावसायिकदृष्ट्या उत्तम, त्या ठिकाणी व्यवसाय आकर्षित करण्यासाठी सगळ्या गोष्टींनी आम्ही त्या ठिकाणी पॉलिसी धरणं करणार आहोत. एक राहणीमानासारखं शहर आहेच आहे, अधिक राहणीमानासारखं शहर तयार करण्याचं, त्यासाठी पूर्ण फक्त नियोजन पॉलिसी नाही तर फायनान्शियल प्लॅनिंग देखील करण्याचं काम आहे. आता आम्ही काही प्रोजेक्ट नाईक साहेबांनी सजेस्ट केले आहेत की हॅम मॉडेलवरती तयार करायचं, हायब्रिड ॲन्युअल मॉनिटरी मॉडेलवरती. त्यामध्ये जसं आता तुम्हाला घर घ्यायचं आहे तर तुम्ही घर घेताना जर आपल्याकडे पैसे नसतील तर आपण लोन घेतो. पूर्ण काय आपण पैसे जमा होतील आणि तेव्हा घर बांधू तर त्याला वेळ जाईल, त्यापेक्षा आपण थोडा हिस्सा टाकतो, बाकी लोन घेतो आणि आपल्या घराची सुविधा त्याला येतो. त्याच बाबतीत की वीस टक्के तीस टक्के महापालिकेचा वाटा आणि राहिलेला वाटा हा कोण येतील त्यांचा, त्यांना आपण इंटरेस्ट देणार. त्यामुळे काय होणार की हजार हजार दोन दोन हजार करोडची कामं लवकर होतील, लोकांना सुविधा लवकर भेटतील आणि त्यामुळे जो विलंब लागतो नंतर.
हम्म.
आता ब्रिज बांधायचे, ब्रिज आम्ही अशी धारणा की तहान आल्या तहान लागल्यावर विहीर खोलणार नाही, विहीर आम्ही पहिलाच खोदू, तहान लागेल तर बघू आम्ही. त्यामुळे आम्हाला पॉलि आम्ही धोरण ते पहिलाच त्या ठिकाणी तयार करतो. सगळ्यात जास्त पाणी देणारी महापालिका नवी मुंबई महापालिका, दोनशे वीस लिटर पर पर्सन आम्ही देतो, नॉर्म आहे एकशे पन्नासचा. तर आता आमच्याकडे पुरेसं आहे, पण आम्हाला माहिती आहे वीस वर्षानंतर आम्हाला पाणी लागणार आहे, तर त्यासाठी नवीन धरणाची प्रोसेस आम्ही आजपासूनच सुरू केली आहे. तर पोशीर धरण नाईक साहेबांनी त्या ठिकाणी सजेस्ट केलं, त्याच्यात मंत्रालयात मांडलं आणि आता पोशीर धरणामध्ये आमचा हिस्सा होतोय. तर अधिक अधिक पाचशे एम एल डीचं पाण्याचं नियोजन आम्ही आतापासूनच सुरू केलेलं आहे. त्यामुळे कायमचा आमचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी करणार आहे. एस टी पी आमच्याकडे, जसं ही इंटरव्ह्यू नवी मुंबई शहराबद्दल बोलण्यासाठी खूप कमी वेळ पडेल.
हो.
अशा एवढ्या गोष्टी या नवी मुंबई शहरामध्ये झालेल्या आहेत. एक मॉडेल शहर आहे. आम्ही फक्त मार्केटिंगमध्ये कमी पडतो, प्रसिद्धीसाठी कमी पडतो, पण निश्चितच आता आम्ही मी काही बिल्डर लोकांना बोललो की तुम्ही बोर्ड लावले पाहिजे अपग्रेड टू नवी मुंबई, की आता पाऊस पडला तर नवी मुंबई शहरामध्ये कुठेही जास्त पाणी भरलेलं नाही, तर तुम्ही सगळे रहदारी रस्ते वगैरे तुम्ही दळणवळण वगैरे सर्व ट्रेन चालू होत्या, सगळं चालू होतं, त्यामुळे तुमचं अपग्रेड टू नवी मुंबई असं केलं पाहिजे.
भरत नाही.
आणि त्या दृष्टीने आम्ही या शहराची उंची त्या प्रकारे राखणार आणि अधिक वाढवणार.
गेल्या अनेक वर्षापासून नवी मुंबईवर नाईक पॅटर्नचं म्हणजेच पर्यायाने भाजपचं वर्चस्व राहिलंय आणि यंदाही वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी तुमचं काय नियोजन असणार आहे?
आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे भारत देशावरती जो भारत देशाला वेगळीच उंची या जगासमोर नेलेली आहे, देशामधलं काम अतिशय सुंदर आणि तो विश्वास प्रत्येक जनता नागरिक त्या ठिकाणी त्यांच्यावरती ठेवत आहे. राज्यामध्ये आता देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी अशा चांगल्या प्रकारे काम करत आहेत, म्हणजे फक्त आपल्याला त्याचा आता रिझल्ट बघायचा आहे. रिझल्ट बघितल्यानंतर मला नाही वाटत की कोणीही देवेंद्र फडणवीस साहेबांना विसरेल. ते अशा प्रकारची कामं आता त्या प्रकारे आपल्याला अस्तित्वात होताना दिसणार आहे. त्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये लोकनेते गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वामुळे पंच्याण्णव पासून जेव्हापासून स्थापना झाली तेव्हा त्यांच्या नेतृत्वामध्येच ही महापालिका दिली. लोकांचा विश्वास आहे आणि आम्ही सर्वच आमचे सर्व कार्यकर्ते समाज लोकांमध्ये समरस झालेलो, त्यांच्या सुखदुःखामध्ये समरस झालेलो, त्यांच्या समस्येमध्ये समरस झालेलो. त्या समस्या कोणाच्या दुसऱ्याच्या नाही, त्या समस्या आमच्या सर्वांच्याच आहे, ते समजून चाललेलो आणि तो विश्वास त्या लोकांनी ठेवलेला आहे. त्यामुळे निश्चितच विश्वास आहे की यावेळेस देखील मागच्या वेळेसपेक्षा जास्त हे आपल्या भाजपाचे आणि नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या महापालिकेची सत्ता त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार.
आता पुढचा प्रश्न, नवी मुंबई विमानतळ येऊ घातलंय आणि अटल सेतू पूर्ण कार्यान्वित झाला असून मेट्रो प्रकल्पांची कामं सुद्धा वेगाने सुरू आहेत. नवी मुंबईत एज्युसिटीच्या माध्यमातून परदेशी विद्यापीठही येऊ घातली आहेत. तर या सगळ्याचा नवी मुंबईत गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी धोरणात्मक निर्णय म्हणून महापालिका आणि राज्य सरकार स्तरावर कसा विचार व्हायला हवा असं तुम्हाला वाटतं?
खऱ्या अर्थाने पहिला आम्ही ऐकायचो फक्त एअरपोर्ट येतो, एअरपोर्ट एअरपोर्ट येतोय, पण तो खरा आणला आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी. त्यांच्या काळातच त्याची फाउंडेशन वगैरे रचलं गेलं आणि आता त्यांच्या काळातच तो मला वाटतं ऑक्टोबर महिन्यामध्ये तो पूर्णत्वाचा तो त्याचं मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन देखील होणार आहे. म्हणजे जो आता मुंबईला आम्हाला दोन तास नवी मुंबईवरून यायला लागायचा आणि कधी कधी ट्रॅफिकमध्ये मी देखील फ्लाईट मिस केलेली आहे, तर तो आता आम्हाला त्रास संपला, आता फक्त आम्हाला पाम बीच रोड राईट मारायचा आहे आणि एअरपोर्टला पोचायचं आहे. त्यामुळे अधिक जग आमच्या नवी मुंबईच्या जवळ त्या ठिकाणी आलेलं आहे. बाय एअर देखील आलेलं आहे, जे एन पी टीच्या माध्यमातून बाय सी देखील आलेला आहे. आणि रोडच्या बाबतीत तर सगळे समृद्धी मार्ग, त्या ठिकाणी दिल्ली हायवे, अलिबाग कॉरिडॉर, हे सगळे कॉरिडॉर हे नवी मुंबईतून जातात. त्यामुळे दळणवळण साधनामध्ये केंद्रस्थान नवी मुंबई म्हणून उदयास आलेलं आहे. डेटा सेंटरची जी पॉलिसी मोदी साहेबांनी आणली की नवी भारतातला डेटा हा भारतातच राहावा, तर त्यासाठी प्रमुख दोन शहरं त्या ठिकाणी डेटा सेंटरसाठी फेवरेट, एक वेस्टर्न साईडला मुंबई नवी मुंबई आणि ईस्टर्न साईडला चेन्नई, कारण की अंडरसी फायबर ही नवी मुंबईला लँड होते.
हम्म.
त्यामुळे हजारो लाखो करोडचे डेटा सेंटर आज नवी मुंबईमध्ये येत आहे. त्यामुळे अनेक रोजगार त्या ठिकाणी निर्माण होत आहेत, इंडस्ट्री येते त्या ठिकाणी, I T centre येतात, त्यामुळे हब्स येतात, विविध व्यापारी हब.
हम्म.
अतिशय ज्वेल्स अँड जेमरी पॅक देवेंद्र फडणवीस साहेबांचा प्रोजेक्ट आहे तो येतोय. तर निश्चितच इकॉनॉमिक्सच्या दृष्टीने नवी मुंबई शहर हे पुढेच जाणार आहे. आज नवी मुंबई राहणीमानाच्या दृष्टीने, व्यवसायाच्या दृष्टीने, इकॉनॉमिक्सच्या दृष्टीने, सगळ्या दृष्टीने हे पुढे असणार आहे. आणि निश्चितच नवी मुंबई शहर हे मुंबई एवढंच किंवा त्यापेक्षा अधिक जगाच्या पाठीवरती तुम्हाला दिसेल.
सर, शेवटचा प्रश्न असा आहे की नवी मुंबईकरांना तुमच्या वाढदिवसानिमित्तानं काय संदेश द्याल?
नवी मुंबईचं मला पूर्ण आशीर्वाद, शुभेच्छा हे मला भेटत असतात, त्यांचं प्रेम मला भेटत असतं. आणि निश्चितच नवी मुंबईचा कुठलाही विश्वासाला तडा माझ्यामार्फत जाऊ देणार नाही. त्यांनी जो माझ्यावरती विश्वास, जी मला जबाबदारी ते स्वीकार देतील ती जबाबदारी पूर्ण विश्वासाने मी पूर्ण पार पडेल अशा प्रकारची ग्वाही मी सगळ्यांना देतो.
धन्यवाद सर, तुमच्या व्यस्त कामकाजातून तुम्ही या मुलाखतीसाठी वेळ दिलात त्यासाठी तुमचं मनापासून आभार.
धन्यवाद.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. नवी मुंबईतील कोणत्या समस्यांवर चर्चा होणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं तेही कमेंट करून नक्की कळवा आणि ही मुलाखत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.